माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वाहनामधून गांजाची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती बार्शी तालुका पोलीस ठाण्याला समजताच पथकाने सापळा रचून बार्शी भोयरे रस्त्यावर दोन ट्रक एक कार थांबवून एक कोटी चाळीस लाखांचा सहाशे ब्याण्णव किलो गांजासह वाहने जप्त केली असून यातील एकास ताब्यात घेण्यात आले आहे. बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून अशी माहिती पोलीस अधीक्षक अशोक सायसकर यांनी दिली. बार्शी भोयरे रस्त्यावरून वाहनातून गांजा वाहतूक होत असल्याची माहिती समजताच पोलीस अधीक्षक अतुल तसेच अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यांनी पोलीस उपअधीक्षक अशोक सायकर, तालुका पोलीस ठाण्याचे दीपक ढेरे यांना माहिती समजताच सापळा रचण्यात आला. दोन ट्रक आणि एका स्विफ्ट कारला पोलिसांनी थांबवले. तपासणी केली असता उग्र वास येणारा अंमली पदार्थ गांजा असल्याचे दिसून आले. यावेळी वाहनामधून इतर जण पळून गेले असता पाठलाग करून एकास पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. ही घटना दुपारी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली असून ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक ढेरे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी वळसने, पोलीस हवालदार युवराज गायकवाड, सिद्धेश्वर लोंढे, उत्तरेश्वर जाधव, राहुल बोंदर, अभय उंदरे, धनराज कोकण, पोलीस नाईक सागर शेंडगे यांनी केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.